ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवलीतील तरुण पत्रकार अक्षय शिंदे याचं अपघाती अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर घुलेवाडी परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत अपघाती निधन झालं. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अक्षय शिंदे यांच्या परिवाराला मदत करण्याचं आश्वासन दिलंय. अक्षय शिंदे आणि त्याचा मावस भाऊ दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनाची धडक बसल्यानं अक्षयचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मावस भाऊ गंभीर जखमी झालाय. पत्रकार अक्षयच्या जाण्याने त्याच्या आईचा असलेला आधार हरवलाय. या पार्श्वभूमीवर कल्याणचे पत्रकार सुरेश काटे आणि सुनील जाधव यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. अक्षयच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळावी अशी विनंती केली आहे. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुठलाही विलंब न लावता पाच लाख रुपये अर्थसहाय्य तातडीनं देण्याचं आश्वासन दिलं. यासाठी आवश्यक असलेली प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. त्यामुळे अक्षयच्या कुटुंबियांना आता मदत होणार आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.